बघा आमचे कसे मस्तीखोर मस्ती करतात. हे बघा, बघा कुठून जाते कुठून येते. बघा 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 बघा. थांबा थांबा तुम्हाला दाखवते. हे बघा हे बघा हे बघा हे बघा हे बघा, उंदीर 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 उंदीर. <laughs> आमचं उंदीर बघा कुठून चाललंय आणि कुठून येतंय बघा. उंदीर मामा, होय उंदीर मामा, उंदीर मामा कुठे गेलं होतं? अरे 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 परत गेलं परत गेलं. <laughs> किती मस्ती करती बघ. हा किती मस्ती करते, नुसती मस्ती करते आमची पिल्लू. हा का दिवसभर अशी भो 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 भो. पिल्लू अभ्यास केला का? बोल चल चल आपल्या फॅमिलीला बोल, आपण अभ्यास केला का? काय काय केलं? काय काय लिहिलं?
मन
बोल लवकर, काय लिहिलं? हळूहळू काय लिहिलं?
A B C D
काय लिहिलं बोल ना मावड्या.
A B C D
A B C D लिहिली आणि
I said S
हा बरं तुझी एखादी पोयम बोल बघू त्यांना. पोयम बोलून दाखव, बोलून दाखव.
K
कुठली बोलती?
cobbler cobbler मन.
हा बोल बोल बोल.
इकडे ऍक्शन करून मन.
हे बघा आता आमचं पिल्लू आहे ना पोयम बोलतोय. हा कुठे चाललंय तिकडे उड्या मारायला?
हा हा मन.
इकडे ये, इकडे या साईडला ये.
हा इथे इथे. हा उभी राहा इथेच.
हा चल चल
हा कर.
बोल लवकर.
K K B M M S D A F K G F T F T D E F U V F F F F.
परत आता टीपॉट मार, teapot teapot.
<laughs> I am a teapot short and shout. बोल बघू, चल चल लवकर लवकर.
मोठ्याने म्हण, मोठ्याने, मोठ्या आवाजाने, मोठ्या आवाजाने.
हा नीट बोलायचं, नीट आवाज आला पाहिजे. हां. This is my handle and this is my spout. आणि विसरली.
दुसऱ्या म्हणाला ट्विंकल ट्विंकल म्हण. त्या म्हणते तो ट्विंकल ट्विंकल जोरात जोरात बोल.
ट्विंकल ट्विंकल बोल, ट्विंकल ट्विंकल. मी तुला अशी शिकवली आहे का पोयम? कशी शिकवली आहे? Twinkle twinkle little star, How I wonder what you are, up above so high, like a diamond in the sky.
The high like a diamond sky.
अशी शिकवली ना? आणि I am a teapot कशी शिकवली?
आता जॉनी जॉनी म्हण, Johnny Johnny.
Johnny Johnny Yes papa.
Johnny.
हा, तू बोल, तू बोल, तू बोल.
Johnny, Papa, eat sugar, no Papa, Daddy, no Papa, open ha ha ha.
हा हा हा.
वाव, चलो टाली बजाव. बघा, आमची किती छान आहे ना आमची ताशू, किती गोड आहे, कसली मस्त पोयम बोलती. अरे तू बोल अंश पोयम. अंशला येते का?
आती है इसको मराठी की?
अंश तू बोल, कोणचं पण बोल, चल मराठीचं बोल.
मराठी की आती है?
हा, मराठीचं बोल, बोल.
मेरे को हिंदी की आती है. आती है तुमको?
अरे पुस्तक आले.
राष्ट्र राज्यगीत बोलो.
राष्ट्र
रा, राष्ट्रध्वज.
राष्ट्रध्वज, हा वो बोल, चल.
अलग ही बोलो ना. अरे इसकी लंती बहुत अच्छी है.
येत और अजून कुठले येते?
एक ही आती है.
प्राणाहुनी प्रिय असे आम्हा तिरंगी झेंडा. प्राणाहुनी प्रिय असे आम्हा तिरंगी झेंडा. तीन रंगाचे अर्थ शोधून पाठीवरती मांडा. तीन रंगाचे अर्थ शोधून पाठीवरती मांडा. त्याग शौर्य आणि क्रांतीचा पात केसरी सदा घ्यायचा. रंग पांढरामध्ये झळकता, मने मनातून हवी शांतता. हिरव्याची तर एकच आशा, समृद्धीने नटवा देश. प्रगती नाही गती वाचून जाऊन घ्यावे चक्रामधून. तीन रंगाचे अर्थ असे पाठीवरती मांडा. प्राणहुनी प्रिय असे आम्हा तिरंगी झेंडा. प्राणहुनी प्रिय असे आम्हा तिरंगी झेंडा.
वा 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 वा, चला टाळ्या वाजवा.
वाह.
बघा दादाने किती छान व्यवस्थित. आणि मेन गोष्ट तर काय होती त्यात माहिती का, आमची ताशू एकदम शांत बसली होती दादाची पोयम होईपर्यंत.
हा,
मस्त हा ताशू, लव you dear.
छान जायची.
<laughs> तर अशी आमची रोजची मस्ती चालू असते. अजून बरेच जण यायचे आहेत, आर्यन दादा पण आलेला नाही आहे. आणि आम्ही बसल्या बसल्या असा टाइमपास करत असतो रोजच्या रोज. आणि मेन तर आमची सुहानी, गोड बाळ आहे आमचं, कधीही उठली की माझ्याकडे निघून येते आणि तिला माझ्याकडेच खूप आवडतं, त्यामुळे आम्ही दिवसभर एकत्र असतो.
आली आली.
आज काल आमचं हे आमचं जळकं आहे, जळकं. हिला फक्त हिला लाड करायचं असतं. हिले मी दुसऱ्याला कोणालाच लाड करायचं नाही, फक्त ताशूला लाड करायचं, हिचं म्हणणं असं असतं, है ना ताशू? हा. फक्त नाही, माझं पिल्लू आहे, माझं गोड गोड राजा आहे. हे आमचं पहिलं म्हणतात ना शेंडा फळ आहे, है ना मग?
तिला
चला आता आपण पुढच्या व्लॉगमध्ये भेटू. हा व्लॉग इथेच एंड करते. भेटू पुढच्या व्लॉगमध्ये. हा व्लॉग पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.
बाय.
बाय.